श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, आज मी शनी शिंगणापूर, शनिवारच्या दिवशीच मला शनी शिंगणापूरला जायचा योग आला. आम्ही शनी शिंगणापूरला आलो आणि तुम्हाला माझ्यासोबत ह्या शनीचं दर्शन मी घडवत आहे. शनिदेवांचं दर्शन मी घडवत आहे. शनिदेवांचं दर्शन घ्यायचं म्हणजे अप्रतिम आनंद होत असतो. अतिशय सुंदर अशी ही जरी दगडाची असली तरी सुंदर मूर्ती आहे. प्रत्येकजण त्या मूर्तीच्या दगडावरती म्हणजे त्या पाषाणावरती तेल टाकत असतो, कारण प्रत्येकाला असं वाटत असतं की आपण हे जे तेल टाकतो त्याच्यामुळे आपली जी साडेसाती आहे ही दूर होते आणि शनिदेवाला तिळाचं तेल अतिशय पसंत आहे आणि त्यामुळे तिला तिळाचं तेल ह्याच्यावर टाकलं जातं आणि त्या पाषाणाची झीज होऊ नये म्हणून तिळाचं तेल टाकण्याची सूचना देखील तिथे आहे. ह्याचं वैशिष्ट्य असं आहे की या शनिदेवाकडे इथे त्यांना ओपन उघडं ठेवलेलं आहे, कुठेही त्यांना बंद ठेवलेलं नाही आहे. तसंच आत्ता मी हे ध्यान भवनापाशी इथे आलेली आहे. इथे ज्यांना ज्यांना असं वाटतं की आपण ध्यान करायचं आहे ते सगळेजण ध्यानासाठी इथे बसू शकतात, शनी महात्म्य वाचू शकतात आणि शनी महात्म्य वाचताना अतिशय शांतता इथे मिळते. त्यामुळे इथे शनी वाचन शनी महात्म्याचं वाचन अतिशय सुंदर केलं जातं. इथे तुम्हाला आता जवळून क्लोजअप घेऊन ह्या देवांच्या मूर्त्या दाखवते. हे सगळे नवग्रह आहेत बरं का इथे. ह्या नवग्रहांची पूजा इथले जे गुरुजी आहेत हे रोज करतात. फळं, नारळ, नारळाची वाटी असं सर्व काही कलश ठेवलेला असतो इथे पूजेसाठी. अशी सगळी सागर संगीत पूजा जी असते ही सगळी केली जाते. आता आता हे जे नवग्रह आहेत त्याच्यापैकी हा मधला आहे हा शनी आहे. त्याच्यानंतर मागे जो दाखवलेला आहे हा चंद्रग्रह आहे. त्याच्यानंतर हा गुरु आहे, त्याच्या मागे बुध आहे, इकडं या बाजूचा राहू आहे आणि उजव्या हाताला आहे केतू. असे सगळे हे ग्रह इथे आहे. त्या नवग्रहांची पूजा होते. ही ही जी मूर्ती दाखवलेली आहे ही शनी महाराजांची पितळेची मूर्ती आहे, जी मी कधीच पाहिली नव्हती. त्याचप्रमाणे सुपारी, नवग्रहांच्या सुपाऱ्या मांडून देखील इथे छान पूजा केली आहे, कलश ठेवलेला आहे. अशा पद्धतीने इथले गुरुजी पूजा करतात. तसंच हा हा जो होम आहे ह्याच्यामध्ये दर अमावस्येला आणि शनिवारी ह्याच्यामध्ये नारळ टाकला जातो आणि होम केला जातो. आता आता तुम्ही जे पाहता आहे हे शनी रथ आहे. या शनी रथामध्ये बसून शनी महाराज नेहमी भ्रमण करायचे आणि त्यांना भ्रमणाची अतिशय आवड असायची. संपूर्ण रथ हा चांदीने सजलेला आहे. अशा या रथामध्ये शनी महाराजांचे एक सुंदरसं आसनसुद्धा आहे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करते, पण ते कॅमेऱ्यात तुम्हाला नीट दिसतंय की नाही कळत नाही, पण ते कोपऱ्यामध्ये आहे.
तसंच इथे हे हा जो मटका ठेवलेला आहे मोठा, हा दानपात्राचा मटका आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जे हवं असेल ते सत्पात्री दान तुम्ही ह्याच्यात टाकायचं. गुप्तदान आपण ह्याला म्हणतो. तुमचं टाकलेलं गुप्तदान कुणालाही कळता कामा नये. त्याचप्रमाणे इथे आता नवग्रहांच्या मूर्ती आहेत. शनी आणि केतू हे ही मूर्ती आहे. त्याचप्रमाणे आता हा जो केतू आहे हा गु ही गुरुची म्हणजे ज्युपिटरची मूर्ती आहे. गुरुची पूजा करणं हे सगळ्यात महत्त्वाचं मानलं जातं. हा बुध आहे, मर्क्युरी. बुधाची सुद्धा पूजा केल्यानंतर आपल्याला सगळं बुध बुध मिळतं, म्हणजे भरपूर मिळतं. हा शुक्र म्हणजे व्हीनस. ह्याची खास पूजा याच्यासाठी केली जाते की ह्याला प्रसन्न केल्याने आपल्याला सुख, समाधान, शांती मिळते. ह्या सगळ्या मूर्त्या तुम्हाला मी जे दाखवते आहे ते तुम्ही नीट बघून घ्या. या मूर्त्या फार क्वचित बघायला आपल्याला मिळतात आणि म्हणून ह्यांचं तुम्ही दर्शन जरूर घ्या. हा आहे चंद्र. ह्या चंद्राच्या मूर्तीवरचे भाव अतिशय शीतल आहेत. शीतल असा हा चंद्र प्रत्येकाच्या मनाला शांती देतो. हा मंगळ म्हणजे मर्क्युरी, आता सॉरी मार्स. हा मंगळ, ज्यांना मंगळ आयुष्यात असतो त्यांनी लाल रंगाचे कपडे घालावेत मंगळवारच्या दिवशी, किंवा मनगटामध्ये लाल रंगाचा तोरा व्हावा आणि मसुरीची डाळ दान करावी. म्हणजे तुम्हाला मंगळाचा दोष असेल तर तो दोष पूर्णतः नाहीसा होतो. हा राहू, आपण जेव्हा म्हणतो ना की मला राहू लागलेला आहे, तर कधीकधी असा हा राहू आपल्याला त्रास देतो. परंतु राहू त्रास न देता आपल्या ग्रह जे असतात त्यांची अदलाबदल होत असते आणि त्यामुळे हा त्रास होत असतो. राहू आणि केतू हे दोन्हीही ग्रह आपल्याला त्रास देत असतात. हा शनीचा जो तुम्हाला ग्रह मी दाखवला आहे, सुरुवातीलाच दाखवला आहे. शनीची ज्यांना साडेसाती आहे त्यांनी शनीची पूजा केली पाहिजे दर शनिवारी. शनी महात्म्य वाचलं पाहिजे, शनी स्तोत्र वाचलं पाहिजे, शनीला तिळाचं तेल वाहिलं पाहिजे, त्याचं दर्शन घेतलं पाहिजे. शनी चालिसा म्हणजे वा हनुमान चालिसा वाचलं पाहिजे. त्याचप्रमाणे त्या दिवशी तिळाचं दान करावं, काळ्या तिळाचं दान. तसंच तुम्ही त्या दिवशी शनीला ओम शम शनैश्चराय नमः हा मंत्र म्हणा एकशे आठ वेळा. हा केतू, हा केतू म्हणजे तेच राहूसारखाच केतू. राहू केतू हे ग्रह यांच्यापासून आपल्याला खूप सांभाळून राहावं लागतं आणि त्यांची पूजा आपण करणं खूप क्रमप्राप्त आहे, ती करायलाच हवी. आणि त्याचप्रमाणे आता मी जिथे उभी आहे, आत्ता तुम्हाला मी ज्या रा नवग्रहांचं दर्शन केलं त्याच्या मागे जो उंच मागे कळस दिसतो आहे तो त्या नवग्रहांच्या मंदिरांचा तो कळस असा हा मागे आहे. तर हा व्हिडिओ ह्यामध्ये हे गौरीकुंड दाखवलेलं आहे. त्याचप्रमाणे या गौरीकुंडामध्ये सगळेजण नारळ अर्पण करतात. त्याचप्रमाणे इथे त्या जी शनी देवांची मूर्ती असते तीसुद्धा तिथे ठेवून पूजा केली जाते. तुम्ही जे धागे घेतलेले असतात त्या धाग्यांनासुद्धा ह्या हवनामध्ये टाकलं जातं. अशा पद्धतीने हे गौरी हवन म्हटलं जातं, म्हणजे इथं गौरीची पूजा खास करून केली जाते. तर अशी ही गौरी पूजन जे आहे इथे प्रत्येकजण दर्शन घेतो, त्याच्यातला अंगारा घेऊन आपल्या घरी तो घेऊन जातो. इथे प्रसाद मिळतो आहे प्रत्येकाला. हे मंदिराचं एक्झिट गेट आहे. इथून सगळेजण बाहेर पडतात आणि ह्या मंदिराची कलाकुसर अगदी किती जरी दाखवायची म्हणली तरी ती खूप मोठी आहे, परंतु डोळे दिपून जातील असं ह्या मंदिराचं कलाकुसर आहे. ज्या नवग्रहा मंदिराचं तुम्हाला दर्शन घडवलं तिकडे जाण्याचा हा रस्ता आहे आणि तिथे असलेला हा खांब जो दाखवला त्यांनी तो किती कलाकुसर केलेला आहे हे दिसतंच आहे. तर अशा पद्धतीने ही या मंदिराची जी रचना आहे मी तुम्हाला दाखवली. त्याचप्रमाणे शनिदेवाचं दर्शनही तुम्हाला सगळ्यांना घडलं असेल, तुम्हाला आनंद वाटला असेल असं मला नक्कीच वाटतं. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला, शनिदेवाचं दर्शन तुमचं झालं का, हे मला नक्की एका कमेंटमध्ये कळवा. त्याचप्रमाणे तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास एक लाईक नक्की करा, सगळ्यांपर्यंत हा दर्शनाचा व्हिडिओ शेअरही करा. तुम्ही ब्रम्हांडनायक चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असे नवनवीन व्हिडिओ मी तुम्हाला नक्कीच सादर करत जाईन. तेव्हा धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.